कशेळी खाडीत तरुणाने मारली उडी, शोधकार्याला अपयश. भिवंडी ठाणे मार्गावरील कशेळी खाडीत एका तरुणाने उडी मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. नाव अनुराग केसरी, वय वर्ष 28 असे असून बचाव पथकांनी त्याचा 4 तास शोध घेतला, परंतु त्याचा शोध लागू शकला नाही. खाडीला भरती आल्याने येथील शोधकार्य थांबवण्यात आले. भिवंडी ठाणे मार्गावर कशेळी खाडी आहे. कशेळी भागात राहणारा अनुराग हा कारने कशेळी खाडी पुलावर आला. त्यानंतर त्याने मोबाईल तसेच इतर साहित्य कारमध्ये ठेवले. कारमधून बाहेर पडल्यानंतर त्याने थेट खाडीमध्ये उडी मारली. घटनेची माहिती भिवंडी महापालिका आणि ठाणे महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना मिळाल्यानंतर अग्निशमन दलाचे जवान, प्रादेशिक आपत्ती व्यवस्था कक्षाचे कर्मचारी, नारपोली पोलीस, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल घटनास्थळी दाखल झाले. पथकांनी त्याचा सुमारे 4 तास शोध घेतला, परंतु त्याचा शोध लागू शकला नाही. खाडीत भरतीची वेळ असल्याने पाण्याचा प्रवाह वाढत होता. त्यामुळे नारपोली पोलिसांच्या आदेशानुसार खाडीतील शोधकार्य तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
विरोधी पक्षाचा ठाण्यातील विविध समस्यांसाठी महापालिकेवर मोर्चा. शिवसेना उबाठा आणि मनसेने पालिका मुख्यालयावर काढलेल्या मोर्चात शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षही सहभागी झाला होता. या सर्व पक्षाच्या नेत्यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांच्यापुढे समस्यांचा पाढा वाचला आणि ठाणेकरांना भेडसावत असलेल्या वाहतूक कोंडी, भ्रष्टाचार, पाणी समस्या यांसह विविध समस्यांबाबत जाब विचारला. तसेच पालिकेत अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या पदोन्नतीची श्वेतपत्रिका काढा अशी आग्रही मागणी शिष्टमंडळाने केली. तसेच लाच प्रकरणात अटक असलेले उपायुक्त शंकर पाटोळे आणि अनधिकृत बांधकाम प्रकरणावरूनही टीकेची झोड उठवत आयुक्तांना धारेवर धरले. ठाण्यातील गडकरी रंगायतन ते ठाणे महापालिका मुख्यालय असा हा मोर्चा निघाला होता. शिवसेना उबाठा नेते भास्कर जाधव, राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, मनसे नेते अभिजित पानसे, अविनाश जाधव, शहरप्रमुख रवींद्र मोरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण हेही मोर्चात सहभागी झाले होते. हा मोर्चा महापालिका मुख्यालयाजवळ येताच या सर्व नेत्यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. शहरातील वाहतूक कोंडी, रस्त्यावरील खड्डे, पाणीपुरवठा समस्या, अनधिकृत बांधकाम आणि भ्रष्टाचार यांसह विविध मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित केले. तक्रारीवर योग्य कारवाई न होणे, अनधिकृत बांधकाम प्रकरणातील दोषींवर कारवाई न होणे तसेच विभागीय अधिकाऱ्यांच्या बदली न होण्याचे प्रश्नही उपस्थित केले. निवडणूक विभागात कार्यरत असलेले सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांना तात्काळ हटवावे अशी मागणी करत ती मान्य होईपर्यंत ते कार्यालयातून बाहेर जाणार नाही अशी भूमिका शिष्टमंडळाने घेतली. मात्र आयुक्तांनी आश्वासन दिल्यानंतर ते बाहेर पडले. यानंतर या सर्व नेत्यांनी महापालिका मुख्यालयासमोर जमलेल्या नेत्यांना जाहीर सभा घेत उपस्थितांना संबोधित केले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
लाडकी बहीण योजनेतील eKYC सर्व्हरमध्ये सुधारणा, मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. ठाणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास मंत्री अदिती तटकरे उपस्थित होत्या. मेळाव्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. लाडक्या बहिणींच्या eKYCसाठी सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहेत. दररोज जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणींची eKYC प्रक्रिया होत आहे. लाडक्या बहिणींच्या eKYC सर्व्हरमध्ये सुधारणा केल्या जात आहेत. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरपर्यंत eKYC करण्याची मुदत आहे. तसेच पूरग्रस्त भागासाठी आणखी 15 दिवस मुदत वाढवून घेणार, असे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. आत्तापर्यंत अंदाजे 1 कोटी 10 लाखांपेक्षा जास्त महिलांची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली असून 2.5 लाखांपेक्षा अधिक महिलांचे 90% प्रक्रिया पूर्ण झाली आहे. महिलांना अद्यापही प्रक्रियेसाठी नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. पूरग्रस्त भागात महिलांसाठी आणखी 15 दिवसांचा कालावधी वाढवून घेणार आहोत, असे तटकरे यांनी स्पष्ट केले. तसेच ठाणे महापालिकेत महापौर ठरविताना राष्ट्रवादीची भूमिका निर्णायक राहील, त्यासाठीही प्रयत्न करणार असल्याचं तटकरे म्हणाल्या. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
पोईप येथे पिरामल स्वास्थ्य व आयुष्मान आरोग्य मंदिर मसदेमार्फत मोफत आरोग्य तपासणी. मालवण तालुक्यातील विरणगाव पोईप ग्रामपंचायत येथे नुकतीच पिरामल स्वास्थ्य व आयुष्मान आरोग्य मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आली. या शिबिराचा शुभारंभ सरपंच श्रीधर नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. सदर तपासण्यांमध्ये रक्तदाब, डायबिटीसची मोफत तपासणी करून त्यावर औषधोपचार देण्यात आले. तसेच नवीन आयुष्मान कार्ड, 70 वर्षांवरील व्यक्तींचे वयवंदना कार्ड, आभा कार्ड इत्यादी शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला. या आरोग्य तपासणीसाठी समुदाय आरोग्य अधिकारी ओंकार परब, आरोग्य सेविका अंकिता तावडे, आशा स्वयंसेविका शुभदा वर्दम, करिश्मा दळवी, नर्स श्रिया सावंत, शीतल पारकर, नर्स पंडित परब इत्यादी सहभागी झाले होते. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा अनेक बीपी, डायबिटीस रुग्णांनी लाभ घेतला, तर आयुष्मान कार्ड, 70 वर्षांवरील व्यक्तींचे वयवंदना कार्ड व आभा कार्ड नोंदणी करण्यात आली. त्यामुळे येथील जनतेत समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, Janadesh.